हे ह्या ह्या चिंपट आहे ना, ह्या चिंपट बदलून टाका सगळा. ह्या चिंपट घेऊन काय माणसं मारता का इथं? एकतर का इथं शेतीला मालाला बाजार नाही, शेतकरी या ठिकाणी हातबल झालेला आहे. आणि अशा अवस्थेमध्ये ही जे डीपी हे, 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 हे कोण टाकले? आपल्या ऑफिसला नाही नाही का? आपल्या ऑफिसला नाही हे नाही का? आता हे काय हा फ्यूज, याला ही तार आहे काय जाळ होईल ना. हे जे प्रकार आहे, आता हे जे प्रकार आहे हे अत्यंत निंदनीय आहे. हे बघा, हे बघा, हे काय, हे आता हे असे तुकडे तुकडे जोडायचे, हे तुकडे जोडून कुठे लाईट येणार आहे का?
जोडायची.
मग उद्या पार्किंग झाली, उद्या काय कमी सरत झाला, उद्या एखादी जीवितहानी झाली तर एमएसईबी काही देत नाही भरपाय. पावसाळ्यामध्ये तिकडे बैल चिटकली, अ, कोपऱ्या मांड्याला मी इथनं गेलो होतो, त्या आर्थिंगलाच करंट आला.
बिल तर कमी होती नाही.
आणि मग आर्थिंगला जर करंट येणार असेल तर एमएसईबीची काय झोपा काढतात का? आर्थिंगला करंट आला, दोन बैला जागेवरती गेली. आणि मग आता ही अवस्था जर आपण पाहिली, ही अवस्था जर पाहिली, याचं काय कसं काय होईल? हे अजून आठ दिवस, बावीस तारखेपर्यंत अधिवेशन आहे, या डीपीचा प्रश्न तारांकित होईल.
अहो दहा पंधरा डेपी आहेत असेच आहे.
अशाच डिप्या सगळ्या सगळ्या टोटल डिप्या अशा आहेत.
नाही का बाबा? आणि आपण वायरमॅन म्हणणार, शेवटी वायरमॅनला चुकून जर मटेरियल दिला तर वायरमॅन तर लावणार आहे.
हो हो बरोबर.
जर मंचरवरून पुण्यावरून मटेरियल नाही आला तर वायरमॅन काय लाईल?
टोटल तांबेगावच्या डिप्या अशाच आहेत.
काय करणार?
आणि म्हणून माझा आता हे काय डीपी असे कुठं बघा बरं, काय सडून गेले काय आहे का याच्यात? काय डीपी आहेत काय काय हा?
ये जवळ चांगलं मग. काही नाही ते.
हे असं जर पद्धतीने असतील हा?
बिल कमी नाही करत.
हे सडून गेलं, बिल लाईट चालू झाली का आता?
नाही बरोबर.
होईल का पण?
पण ती काय उपयोगाची नाही, कारण हे असं कसं कसं हा
ठीक आहे, तर पुढचं आपण पुढे बघू. तात्पुरते आता लाईट चालू झालेले आहे. पुढचं जे हे हे जे आहेत हे मी तुम्हाला जास्तीत जास्त पाच दिवस मुदत देतो. मी नागपूरला पुढच्या हप्त्यामध्ये जाणार आहे. हा म्हणजे इथलाच गवळे वस्तीचा नाही, तांब्याचा. प्रत्येक ठिकाणी ही जे पश्चिम भागामध्ये ही जे दळेंद्री आहे या अशा याची ती दळेंद्री हटली पाहिजे असं माझी गावकर.
असाच प्रॉब्लेम आहे. हे कसं काय जोडायचं?
हे कसं काय जोडणार हो वायरमॅन?
फ्यूज गेले हो.
हे कसं जोडणार?
हं? तिथलं ना माणूस वायरमॅनच्या जेवणा मरणाचा प्रश्न आहे हा.
आणि ही जे ही धोक्याची पातळी आहे. आणि तुम्हाला पण त्या ठिकाणी धोका आहे, तुम्हाला पण बायका पोर आहेत.
नाही, सगळ्यांचाच आहे.
उद्या एखादा तो मागा एक वायरमॅन गेला बिचारा, कंत्राटीपती नव्हता तो, परमनंट पण नव्हता, आणि तिकडून एखादा लाईट चालू केलं, तो वर गेला, वरच चिटकला, अख्खं कुटुंब त्याचं उद्ध्वस्त झालं.
बरोबर आहे.
तर याच्यासाठी या तालुक्याच्या मुख्य अधिकाऱ्याने एमएसईबीच्या याची जबाबदारी घेतली पाहिजे. नाही तर एका दिवशी जर पश्चिम भागातले कार्यकर्ते एकत्र आले आणि जर मोर्चा काढला किंवा जर काही गैरप्रकार काढला तर त्याला जबाबदार ती एमएसईबी राहील.
त्याला जबाबदार तुम्ही. हा.
आणि म्हणून हा आमचा एमएसईबीला हा विषय इकडे आहे. तुम्ही कुठले?
मंचर साहेब.
म्हणजे तुम्ही काय काम करता?
एम एस चे ट्रान्सफर मेंटेनन्स वगैरे.
म्हणजे एमएसईबी तुम्ही कंत्राटदार.
हा.
तुमचा तुमचा शेट कोण आहे?
या दगडे बारामतीच आहे.
बारामती दगडे का?
हा.
सगळे बारामतीलाच आहेत भाऊ.
वायरमॅनला धोका आहे का नाही?
नाही वायरमॅन तर काय संबंध हो
नाही, वायरमॅनला किती धोका आहे या बाबतीत?
बघा ना आता एवढं ते रिस्क आहे ना.
अशी कामं करायची वायरमॅननी, कसं काय जमायचं?
आणि कवर चालायचं असेल, वायरमॅनला त्रास आहे, शेतकऱ्याला त्रास.
हा
आता हे बसवलं का उद्या सकाळी जळून जाणार परत.
नाही, त्याला आपण नाही ना घेऊ बरं का, हे हे जमणार नाही. दवर हे दवर हे करा, फिट करा.
आता आहे ना मग सकाळी. अहो
झालं केलं.
काय म्हणता?
सकाळ पण मा माय मोठा माणूस मी आलो माय काय काय काय
हॅलो, ऐका मागे सर. हॅलो, ए वार इकडे.
हे बघा, मा पाला टाके पडले सुद्धा मी हजरी माणसं मी.
हॅलो साहेब, त्यांनी बसवलंय बरं का, पण ते फ्यूज नाही आहेत, फ्यूज फार तुटून गेलेत. कधी करणार? हो बरं, धन्यवाद.
दोन दिवसात करून घ्या.
दोन दिवस देतो. तुम्ही लगेच माणसं पाठवली, लाईट चालू केल्याबद्दल धन्यवाद.
याच्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे.
पण मी जो जोपर्यंत नवीन फ्यूज टाकत नाही त्यावर समाधान नाही बरं का. टाकून द्या मग त्या. एक मिनिट एक मिनिट, वायरमॅनशी बोला. एक मिनिट एक मिनिट म्हणते ना, बोल ना बोल ना.
टोटल टोटल डिपे काय काय लागत मंचरेकर साहेब?
दोन सर्किट हे एक दे.
सर्किट बनवायला लागणार.
हा साहेब. हा झालंय, पण ते तारा बिरा म्हणजे आता फेज फुटून गेलेली आहेत ना ते गरम. अं, बरोबर तो आता त्या दोन तीन डीपी आहेत अशा.
टोटल डिपेंड सांगा.
दोन बॉक्स,
ह्या डीपीला सहा फेज लागतील.
डबल बॉक्स लागेल,
डबल बॉक्स.
हम्म.
डबल बॉक्स लागेल, डबल बॉक्स.
तिन्ही डिपेंचा देऊन टाका म्हणून.
हो हो, दोनशेचे.
मंचेकर साहेब, डबल बॉक्स लागणार आहे.
शंभरचे नाही काय साहेब?
मध्ये बोलतो रे, ऐकते बोलतो.
शंभरचे नाही, दोनशेचे लागतील.
तुम्ही थांबा ना, तुम्ही थांबा.
हम्म. मग काय झालंय, एका साईडला आहे ना लोड जास्त आहे आणि एका साईडला थोडासा कमी आहे.
लोड जास्ती आहे.
पाठवा उद्याला मग, हो दे, सध्या चालू होऊ दे मग. हा, ओके ओके ओके.